नमस्कार मंडळी, मी गीतांजली, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि मी कामावरून आली, सोबत बाळासोबत टाइम स्पेंड केला थोडासा आणि आता मी बाहेर चालली, जरा काम आहे मला. आणि आज मला जेवणाला आराम आहे, कारण माझे दीर म्हणजे माझे दादा जेवण बनवणार आहेत. ते काहीतरी स्पेशल बनवणार आहेत असं बोलले, तर बोलले जाते मी करतो करून. तर आता मला मला तर जेवणासाठी आणि माझ्या मम्मीला पण म्हणजे सासूबाईंना पण आराम आहे. तर ते काय बनवणार आहेत मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचे दादा कोणतं स्पेशल चिकन करतायत, काय काय तयारी केली त्यांनी? तर आमच्या दादांनी चिकन मॅरिनेशन करून ठेवलंय. तर तुम्ही काय काय टाकलं याच्यात?
चिकन मध्ये आपण टाकलेलं आहे दही,
हम्म
काळी मिर्च पावडर, कॉरिएंडर पावडर,
हम्म
जिरा पावडर, हळद. त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं half an hour.
हम्म. आणि काय काय कट केले इथे? टोमॅटो कट करून घेतलाय, लसूण, कोथिंबीर, मिरची, कांदा आणि बटर पण घेतलाय, सोबत दही आहे. तर आमचे दादा चिकन स्पेशल चिकन बनवत आहेत.
आता आपण
तर तुम्ही कोणाकडनं शिकलाय चिकन बनवायला?
आमच्या मातोश्रीकडून.
<laughs> मम्मीने मम्मीकडनं शिकले ते चिकन. आणि आता आमच्याकडे आमचे प्रमुख पाहुणे म्हणून अं, आमच्या नंदुबाई आणि भाऊजी आलेत आणि हे पण आमचे आलेत कामावरून आताच. आणि इकडे आसावरी बसली आहे, बर्थडे गर्ल, आज हिचा बर्थडे आहे. तर आता आमच्या दादांनी कढईमध्ये तेल टाकलंय थोडस, एक पळी
आणि याच्यामध्ये आपण बटर टाकलेलं.
बटर टाकणार आहे. तर आजचा चिकन फेवरेट मसाला कुठला आहे? सिक्रेट मसाला सांगाल का मला?
चिकन काळी मिरी, आपण काळी मिरीचा वापर जास्त करणार आहे त्यासाठी. आता आपण याच्यामध्ये ऑनियन टाकूया.
किती वेळात रेडी होणार आहे आपलं चिकन आता हे?
साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं.
पंधरा ते वीस मिनिटात चिकन रेडी होणार आहे. ओनियन आता लालसर होईपर्यंत, कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता याच्यात आपण टाकणार आहे टमाटर.
ओके. दादांची आज फुल मेहनत आहे जेवण बनवण्यामध्ये आणि आज आम्ही मस्त ताव मारणार आहोत.
याच्यावर थोडं आपण मीठ टाकणार आहे,
हम्म
त्यामुळे कांदा थोडा सॉफ्ट होतो पटकन.
ओके.
आपण दहीमध्ये ते
हम्म दह्यामध्ये फेटून घेणार आहात का तुम्ही आता हे?
हा, ह्याच्यामध्ये आपण चिकन मसाला टाकलाय साधारणतः अर्धा टेबल स्पून
ओके. हम्म.
आणि गोडा मसाला आहे
हा,
हा साधारणतः अर्धा टेबल स्पून.
तो दह्यामध्ये फेटून घ्यायचा का?
हा,
ओके. हे चिकन स्पायसी असणार आहे की mild?
Spicy spicy.
Spicy chicken बनणार आहे आमच्याकडे.
आमचे भाऊजी आले, त्यांना स्पायसी चिकन आवडतं.
हा, आमच्या भाऊजींना स्पायसी चिकन आवडतं आणि आम्ही कोल्हापूर साईडचे होतो, आम्हाला तिखटच आवडतं जास्त, त्याच्यामुळे चिकन आज स्पायसी बनणार आहे, झणझणीत असं.
आणि आम्हाला खूप भूक लागली आहे, लवकर लवकर बनवा. आम्ही इकडे वेट करतो आहे.
हा. हम्म.
गार्लिक टाकणार आहे चॉप केलेले.
हम्म. आणि आमच्या दादांशी जे कोण लग्न करेल ना, ती मुलगी खरंच नशीबवान असणार आहे, कारण तेवढे छान छान पदार्थ बनवतात ना घरात, खूप छान बनवतात चिकन वगैरे.
ह्याच्यामध्ये आपण गार्लिक हे करून टाकायचं आपण
ओके.
मिरची टाकायची आपण. तुम्हाला स्पायसेस किती आवडतं त्याच्या हिशोबाने.
हम्म. कोणाला तिखट आवडत नाही, कोणाला असं गोड आवडत नाही, तर तुम्हाला तिखट आवडत असेल तर जास्त एक्स्ट्रा मिरची ऍड करू शकता. आणि इकडे आमच्या मिस्टरांचं काय चाललंय बघा.
चिकन खायचा चिकन. हे बघा कान कसे इकडे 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 तिकडे.
चिकन खाय.
आज पोट भरून चिकन खायचं आहे. तर कधी होते बघूया बघूया लवकर.
आणि अजून काय काय स्पेशल आहे ते मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर इकडे कांदा आणि टोमॅटो चांगले नरम झालेत.
ते म्हणजे आता आपण ते चिकन ऍड करणार आहे, ते आपण मॅरिनेट करून ठेवलं.
आता हे किती वेळ ठेवणार?
त्याला हलवायचं नाही, असंच ठेवून द्यायचं.
ओके, किती वेळ ठेवायचं हे?
साधारणतः एक तीन चार मिनिटं ठेवून द्यायचं.
तीन चार मिनिटं. इकडे चिकन रेडी झालेलं आहे आणि आता आम्ही खायला बसणार आहोत. तुम्हाला रिॲक्शन दाखवणार आहे मी, टेस्ट कशी झाली आहे चिकनची.
आता आपण पलटी करून घेऊ.
चिकन इकडे आता मस्तपैकी शिजलंय. आता तुम्ही याच्यात काय ऍड करणार आहे?
ते जे आपण दही आणि हे करून ठेवलं होतं.
अच्छा, फेटून घेतलेलं ते मसाला तो ऍड करणार आहे. मस्त वास सुटलाय रेसिपीचा. आता भूक माझी डबल वाढलेली आहे, कधी खाते असं झालंय मला.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हा स्टार्टरसाठी खूप छान आयटम आहे.
बाप लेकाची मस्ती चालू आहे बघा. आमचा शंभू डॅडा आल्यावर ल- लगेच खुश होतो.
माझे शंभू कोण आहे? कोण आहे शंभू?
तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर ग्रेव्ही ठेवू शकता किंवा ड्राय पाहिजे असेल तर ड्राय पण ठेवू शकता. तुमच्या खाण्यावर आहे, तुम्हाला कसं आवडतं काय. आम्हाला थोडंफार ग्रेव्ही अशी आवडते म्हणून आम्ही ग्रेव्ही ठेवणार आहे थोडीफार.
चिकनला मस्त आहे की आता तेल सुटलेलं आहे आपलं.
म्हणजे ऑलमोस्ट व्हायला आली ना.
साधारणतः आता हा झालेलंच आहे. आता त्याच्यावरती आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ भरपूर अशी. झालं.
आता आमचं चिकन रेडी आहे आणि मी खायला पण रेडी आहे. छान असं रेडी झालंय चिकन. फायनली चिकन झालंय रेडी.
आता आपण गॅस करूया बंद आणि चिकनचा आस्वाद.
तर आमच्या दादांचा चिकन झालेलं आहे आणि आमच्या दादाने अजून काहीतरी बनवलंय, मी तुम्हाला आता दाखवतेच. तात्पुरती चिकनची आधी पहिली टेस्ट करून घेते मी कसं झालंय. दादांच्या दादांना आमच्या लाईक करा आणि दादा म्हणजे दादाच्या रेसिपीला लाईक करा आणि आमच्या दादांना पण लाईक द्या. आणि दादा ती प्लेट मला द्या. चिकन रेसिपी आलेली आहे आणि मी टेस्ट करून सांगते कसं झालंय. लिंबू आपण असं पहिलं थोडंसं पिळूया याच्यावरती. तुम्ही बघू शकता किती छान असं ग्रेव्ही पण आणि चिकन पण एकदम परफेक्ट शिजलंय. हे बघा टेक्स्चर बघा किती छान असं. आणि आता मला खूप भूक लागली, मी खाऊन आणि तुम्हाला रिएक्शन दाखवते.
हम्म, एकदम भारी छान झालंय. स्पायसी पण एकदम परफेक्ट झालाय, लाजवाब झालाय. आणि आमचे दादा असे काय काय बनवत असतात, खूप भारी. मी त्यांना सांगते मला जर काय खावंसं वाटतं तर करा म्हणून, ते करतात. आज मी थोडी बाहेर गेली होती, त्याच्यामुळे मला जेवण करता नाही आलं. त्यांना सुट्टी होती म्हणून ते बोलले की मी करतो. तर त्यांनी हे चिकन बनवलं, खूप छान असं झालंय. ग्रेव्ही पण एकदम मस्त झाली आहे, टेस्टी झाली आहे. तर मी आता हे खाऊन घेते आणि तुम्हाला दाखवते. एकदम परफेक्ट. तर तुम्ही चिकन एक नंबर झालेलं दादानी बनवलेला. त्यासोबत दादानी आमच्या आज इकडे दाखवतो तुम्हाला चिकन पुलाव केलेला आहे. खूप भारी असा वास तर एवढा भारी येतोय, छान स्मेल त्याचा. आणि इकडे आमच्या मम्मीने चिकन रस्सा बनवलाय. तरी बघू शकता तुम्ही कशी भारी आले कोल्हापुरी रस्सा, छान असा. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. आणि अफलातून झालेला आहे आजचा बेत. इकडे हे चिकन दादाने केलेलं आणि हा चिकन पुलाव. बघितलं असेल आमच्या दादाने किती छान छान जेवण केलंय. तर तुम्हाला चिकन पुलावची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट मध्ये नक्की सांगा, तर त्याचा व्हिडिओ मी नक्की बनवेल. आणि माझं चॅनल नवीन आहे त्यासाठी मला नक्की सपोर्ट करा. मला पाहिजे तसे सबस्क्राईब आले नाहीयेत, तर प्लीज मला तुमचा सपोर्ट पाहिजे. आणि तुमचा सपोर्ट असेल तर मी मोटिवेशन होईल आणि मला जास्त व्हिडिओ बनवायची थोडा मोटिवेट मला भेटेल. तर मला त्यासाठी तुमची सपोर्टची गरज आहे. आणि अं, आणि माझे डेली ब्लॉग येतीलच, कारण काही कारणामुळे मी डेली ब्लॉग करू नाही शकत. काम, घर आणि बाळाची तब्येत पण माझ्या बरी नव्हती, त्याच्यामुळे मी डेली ब्लॉग करू नाही शकले. मी नक्की प्रयत्न करेन माझे डेली ब्लॉग टाकायचे. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.